Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. वीस जून रोजी रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले यांची तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रीपदी वर्णी लागली. याबद्दल नामदार आठवले यांचा उत्तर महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली नाशिक येथील महाकवी कालिदास कलामंदिर इथं आठवले साहेबांचा भव्य नागरी सत्कार सोहळा मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. देशाचे सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी यावेळी नागरी सत्काराला उत्तर देताना सांगितलं की जेव्हा नाशिकमधल्या प्रकाश लोंढेला काहीतरी मिळेल तेव्हा अख्ख्या महाराष्ट्राला कळेल, असं प्रतिपादन आठवले यांनी केलं.
जेव्हा नाशिक जिल्ह्यामधल्या प्रकाश लोंढेला जेव्हा काहीतरी मिळेल तेव्हा साऱ्या महाराष्ट्राला कळेल. तर मिळेल. मला सुद्धा काही मिळेल असं वाटलं नव्हतं. मी तर सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहणारा विद्यार्थी होतो. मला कधी पक्क घर मिळेल की नाही माहित नव्हतं. दिवसभर आणि रात्रभर सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, घराघरापर्यंत, वस्ती वस्तीपर्यंत, गावागावापर्यंत मी जाऊन आलो. कधी आम्हाला अशा पद्धतीचं काहीतरी मिळेल असं वाटलं नव्हतं. पण बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ चालवायची म्हणजे सत्तेपर्यंत पोहोचलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये होते. पण जर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं नसतं तर या देशाचे पाकिस्तान सारखे अजूनही काही तुकडे होऊ शकले असते. पण या देशाचे तुकडे होऊ शकत नाही. जो या देशाचे तुकडे करेल, करण्याचा प्रयत्न करेल, त्याचे तुकडे झाल्याशिवाय राहणार नाही. या देशाचे तुकडे अजिबात होणार नाही. हे संविधान जेवढं मजबूत आहे की ते संविधान अजिबात या देशाचं पुन्हा फ्रॅक्शन होऊ न देणार असं संविधान आहे. हिंदू मुस्लिमांच्या मध्ये, दलित सवर्णांच्या मध्ये वाद होतात, नवरा बायकोमध्ये भांडणं होतात, भावाचा अधिकार आहे. जो या देशाचा नागरिक नाही त्याला इथं राहण्याचा अधिकार नाही.
याप्रसंगी पालकमंत्री दादाजी भुसे, युवक जिल्हाध्यक्ष अमोल पगारे, आमदार सीमा हिरे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजयजी बोरस्ते, विजय करंजकर यांच्यासह रिपाईचे धुळे, जळगाव, नंदुरबार, नगर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख, सर्व जिल्हा पदाधिकारी व सर्व तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष, सर्व आघाड्यांचे अध्यक्ष व पदाधिकारी, नाशिक शहराध्यक्ष अर्जुन नाना पगारे, भूषणबाई लोंढे, दीपक नाना लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, जिल्हा पदाधिकारी नारायण गायकवाड, पवन क्षीरसागर, फकीरा जगताप, विश्वनाथ काळे, रमेश मकासरे, भारत जगताप, विनोद जाधव, संतोष कटारे, सुनील रोकडे, कलीम सय्यद, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा मनाली जाधव, माजी नगरसेवक संजय भालेराव, शहराध्यक्ष समीर शेख, प्रशांत जाधव, भारत निकम, रामू पठारे, दिनेश दासवानी, संतोष पाटील, राजा वानखेडे, नैना वाघ तसंच तमाम आंबेडकरी जनता उपस्थित होती. नाशिक दौऱ्यात रिपाईचे निफाड तालुकाध्यक्ष दिवंगत महेंद्रभाऊ साळवे, राज्य नेते रवींद्रजी जाधव, पॅन्थर सुनीलभाऊ लक्ष्मण कांबळे तसंच युवक जिल्हाध्यक्ष मंगेशजी रोकडे यांच्या निवासस्थानी सांत्वनपर भेट देऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं. नितीन बोराडे, Daksh police news, Nashik.